खोबऱ्याचा वापर रोज घराघरांमध्ये वेगवेगळ्या पदार्थांमध्ये केला जातो. खोबऱ्याने पदार्थाची टेस्ट तर वाढतेच, सोबतच त्याचे आरोग्यालाही अनेक फायदे मिळतात. आता हिवाळा चालू आहे, अशात जर तुम्ही ओलं खोबरं नियमितपणे खाल तर तुमच्या आरोग्याला अनेक फायदे मिळू शकतात. ते फायदे कोणते हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. हे हाय हॅलो नमस्कार, मी आरती माझ्या the smart गृहिणी वर्ल्ड या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. ओल्या खोबऱ्यामध्ये अनेक पोषक तत्व असतात, ज्यामुळे शरीराला एनर्जी मिळते. तसेच यात भरपूर आयर्न आणि फायबरही असतात. त्याचसोबत त्यात कॉपर, सेलेनियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियमही भरपूर असते. हिवाळ्यात जर तुम्ही रोज याचं सेवन केले तर याचे भरपूर फायदे तुम्हाला मिळू शकतात. नंबर 1, मेंदूसाठी फायदेशीर. ओलं खोबरं खाऊन केवळ शरीरालाच नाही तर मेंदूला देखील अनेक फायदे मिळतात. यात आयर्न आणि व्हिटॅमिन B6 आढळते, जे मेंदूची काम करण्याची क्षमता वाढवते, तसेच स्मरणशक्तीही वाढवते. नंबर 2, शुगरमध्ये फायदेशीर. हेल्थ एक्सपर्ट सांगतात की ओल्या खोबऱ्याने ब्लड शुगर लेवल कंट्रोल करण्यास मदत मिळते. त्यामुळे डायबिटीसाच्या रुग्णांनी याचा त्यांचा आहारात समावेश करावा. नंबर 3, त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर. ओल्या खोबऱ्यामध्ये व्हिटॅमिनसोबतच अनेक अँटीऑक्सिडंट्सही असतात, जे त्वचा आणि केसांना भरपूर पोषण देतात. यात आढळणारं व्हिटॅमिन ई त्वचा उजळवतं, तसेच याच्या सेवनाने केसांचा रखरखीतपणा दूर होतो. नंबर 4, स्मरणशक्ती वाढते. हिवाळ्यात नियमितपणे ओलं खोबरं खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते. यासाठी खोबऱ्याच्या पेस्टमध्ये बदाम मिश्रित करून रोज खावे. खोबऱ्यामध्ये गुड कोलेस्ट्रॉल अधिक प्रमाणात असते, जे तुमचे आरोग्य चांगले ठेवते. नंबर 5, पोट राहतं साफ. जर तुमचं पोट खराब झालं असेल तर ओल्या खोबऱ्याचा एक मोठा तुकडा रात्री खाऊन झोपा. सकाळी तुमचं पोट साफ होणार. यात फायबर अधिक प्रमाणात असल्याने त्यामुळे पोट साफ होतं. नंबर 6, उलटी होईल दूर. उन्हाळ्यात वोमिटिंगची समस्या अनेकांना भेडसावते. वाढतं तापमान आणि घाम यामुळे असे होते.
तुम्हाला जर वोमिटिंग झाल्यासारखे वाटत असेल तर खोबऱ्याचा एक तुकडा खावा, याने तुम्हाला आराम मिळतो. नंबर 7, रोगप्रतिकारशक्ती वाढते. खोबऱ्याच्या सेवनाने इम्युन सिस्टम मजबूत होते. यात अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगस, अँटीव्हायरल तत्व असतात. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशा बऱ्याच माहितीसाठी the smart गृहिणी वर्ल्ड या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.